श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता अमावस्येच्या दिवशी आपण काही जर उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच चमत्कारिक बदल घडून येतील. तर याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, अगदी धार्मिक मान्यतेनुसार आषाढ अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात, जेणेकरून ते त्यांच्या वंशावळीने समाधानी राहतील. ते त्यांच्या वंशजाकडून अशा अपेक्षा करतात की ते आषाढ अमावस्येच्या दिवशी त्यांच्यासाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान, दान इत्यादी करतील. या कामावर पूर्वज खुश आहेत. जे ही कामे करत नाहीत त्यांचे पूर्वज रागवतात. यामुळे त्यांना पितृदोषाचा त्रास होतो. अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात आणि संध्याकाळी सूर्यास्त झाला की म्हणजे सूर्यास्त झाल्यावर ते पितृलोकात परत येऊ लागतात, अशी अगदी धार्मिक श्रद्धा आहे. मग जेव्हा ते समजा पृथ्वीवर आलेले असतात, मग पृथ्वीवरून जेव्हा ते परत जायला निघतात त्यांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून दिवे लावले जातात. संध्याकाळी सूर्य मावळल्यावर आणि अंधार पडू लागल्यावर पूर्वजांसाठी दिवा लावावा. पितृलोकात परतताना पूर्वजांच्या मार्गात अंधार नसावा असे मानले जाते, म्हणून अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी त्यांच्यासाठी दिवे लावले जातात. आषाढ अमावस्येच्या संध्याकाळी मातीचा किंवा पितळेचा दिवा लावावा. दिवा पूर्णपणे स्वच्छ करा. त्यात कापसाची वात वापरा. दिव्यात मोहरी किंवा तिळाचे तेल घाला. मग त्यात एक दिवा लावा. पूर्वजांचे स्मरण केल्यानंतर घराबाहेर दक्षिण दिशेला दिवा लावा. याशिवाय तुम्ही तुळशीजवळ एक दिवा आणि स्वयंपाकघरात एक दिवा अग्नी कोनात म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात ठेवावा. तर बघा, जेव्हा आपण पूजागृहाच्या अगदी आपलं जे देवघर असतं तेव्हा ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा नक्की लावावा. आषाढ अमावस्येला देवी लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तुमच्यासोबत पाण्याचं एक भांडं ठेवा. संध्याकाळी घराचा दरवाजा उघडा ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि देवी लक्ष्मीचे दर्शन होते.
आपण बघा, अमावस्येच्या दिवशी एक सुका नारळ घ्या, त्यात एक छिद्र करा आणि त्यात चूर्ण साखर, बारीक साखर भरा. मग ते एखादं निर्जन ठिकाणी जिथे समजा मुंग्या असतील अशा झाडाखाली आपल्याला पुरून टाकायचं आहे. लक्षात ठेवा की नारळाचा उघडा भाग जमिनीच्या वर राहिला पाहिजे. यानंतर मागे वळून पाहू नका. आता हा एक अतिशय प्रभावशाली उपाय आहे. या उपायाने संकटे दूर होतात आणि सुख, समृद्धी, आनंद आणि कीर्ती प्राप्त होते. आता अमावस्येच्या दिवशी धनाची देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. वातीत कापसाऐवजी लाल रंगाचा धागा वापरा. त्या दिव्यात बघा थोडेसे केशर जरूर घाला. यामुळे माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घाला. हे केवळ शत्रूंना शांत करत नाही तर अनपेक्षित आपत्तीपासून देखील संरक्षण करते. त्यानंतर बघा, अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराच्या दारावर काळ्या घोड्याचा नाळ लावा. त्याचे तोंड वरच्या दिशेने उघडे ठेवण्याची खात्री करा. पण जर तुम्हाला तुमच्या दुकानाच्या किंवा मग ऑफिसच्या प्रवेशद्वारावर ठेवायचे असेल तर त्याचे उघडे तोंड खाली ठेवा. यामुळे घराचे वाईट नजरेपासून रक्षण होते आणि घरात कायमचे सुख आणि समृद्धी राहते. आता अमावस्येच्या दिवशी कोणतेही नवीन काम, प्रवास, खरेदी, विक्री आणि सर्व शुभ कार्य निषिद्ध आहेत. म्हणून या दिवशी हे उपक्रम करू नयेत. आता अमावस्येच्या दिवशी क्रोध, हिंसाचार, अनैतिक कृत्य, मांसाहार, मद्यपान, स्त्रीशी शारीरिक संबंध या गोष्टी आपल्याला निषिद्ध आहेत. जीवनात कायमस्वरूपी यश मिळवण्यासाठी या दिवशी सर्व कामांपासून आपल्याला दूर राहायचं आहे. आता अमावस्येच्या दिवशी शमी वृक्षाची पूजा केल्याने शनिदेवाचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी शमीच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे शनीचे अशुभ प्रभाव दूर होतात. तर अशा प्रकारे आषाढ अमावस्येच्या दिवशी अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वाचे असे हे उपाय आहेत, ते तुम्ही नक्कीच करा. तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी येईल. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.